नमस्कार. यंतु नदयो वर्षंतु पर्जन्यायाम. नदी तिच्यामध्ये आलेल्या पाण्याला घेऊन प्रवाहित होत होत पुढे जात राहते आणि आजूबाजूच्या परिसराला सुजलाम सुफलाम करत जाते. पावसाचं पाणी नदीच्या माध्यमातून सगळ्या जगाला सुखी समृद्ध करत जातं. पुढे हाच संदेश महाराष्ट्रातल्या अनेक संतांनी दिला. मेघमुखे अधपतन अधपाते निवती जन अन्नदान सकळासी. आणि याच मेघमुखाप्रमाणे अजून कोण आपल्या ज्ञानाने लोकांना समृद्ध करत असेल तर ते साधू असतात. तैसे योगियाचे खालुते येणे, जे इहलोकी जन्म पावणे, जन निववी श्रवण कीर्तने निजज्ञान उद्धरी. मंडळी, नदी, साधू, संत माणसं ही सगळीच जण आपल्या वाणीने, आपल्या बरसण्याने जगाला समृद्ध करत असतात. त्यांच्या सहवासात, त्याला कल्पावास असं म्हटलंय, आणि याच कल्पावासामध्ये, याच सहवासामध्ये आयुष्याचं सोनं होऊन जातं. आयुष्याचं सोनं होतं की नाही माहीत नाही, पण ही खळखळ वाहणारी नदी आणि साधू यांच्याविषयी आपल्या मनात कृतज्ञतेची भावना असली पाहिजे आणि याला वंदन करण्यासाठी आपण गेलंच पाहिजे. म्हणूनच वर्षानुवर्षापासून, माझा शब्द अपुरा, थोटका, त्रोटक वाटेल, हजारो वर्षापासून ही परंपरा आपल्याकडे चालू आहे आणि म्हणूनच देशातल्या वेगवेगळ्या ठिकाणी Kumbhmela भरत असतो. या कुंभातल्या प्रसंगात मा गंगेमध्ये स्नान करावं, गोदावरीत स्नान करावं, क्षिप्रेत स्नान करावं आणि या नदीपोटी कृतज्ञतेची भावना व्यक्त करून, देवी तू अशीच वाहते आहेस, मा सरिते तू अशीच अवखळ खळखळ वाहत या देशाला, या भूमीला समृद्ध करत चालली आहेस, म्हणून तिला आभार मानावेत, तिचे धन्यवाद द्यावे. या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर जमलेल्या साधुगणांच्या सहवासामध्ये आपलं थोडा काळ तरी व्यतीत करावा, ज्ञान घ्यावं, ज्ञान द्यावं आणि सगळ्यांनी मिळून या नदीला पावन पर्वावर वंदन करावं, यासाठीच हा Kumbhmela. नदी काय चमत्कार करू शकते हे मला तुम्हाला दाखवायचं आहे आणि मीही अशाच कुंभमेळ्यामध्ये सहभागी व्हायला निघालेलो आहे. कुंभ याचा अर्थ आपण पौराणिकदृष्ट्या काय लावतो तो लावतो. कदाचित देवाधिकांनी अनेक ठिकाणी काय समुद्रमंथन केलं आणि त्या समुद्रमंथनातून आलेलं अमृत कुंभात साठवलं. ही सगळी कथा सगळेच जण सांगतात. पण हा परमेश्वर आपल्या अनंत हाताने या धरणीला जे अमृतस्नान रोज घडवून आणतोय त्या या सरितेला वंदन करण्यासाठी आणि त्यात अमृतात नाहून निघण्यासाठी असतो कुंभ. याच पर्वावर भारतातली सगळीच साधू एकत्र येतात आणि त्यांच्या विचारांची आदानप्रदान होऊ शकते म्हणून कुंभ. कुंभला गर्दी का वाढते? पुण्य मिळवावं म्हणून नाही, आयुष्याचं कल्याण करावं म्हणून नाही, पाप धुवून टाकावे म्हणून नाही. या कोणत्याच कारणासाठी कुंभमेळ्यात गर्दी होत नसते. मंडळी, देशाच्या वेगवेगळ्या कोपऱ्यातून आलेल्या संतांना, साधूंना, योग्यांना, हटयोग्यांना इथे विचारांची आदानप्रदान करता येते. धर्म काय स्थितीत आहे हे सांगता येतं आणि हे सांगणं इतकं आवश्यक आहे ना, त्यासाठीच भरत असतो कुंभ. आपण सगळे मिळून या कुंभमेळ्यात सहभागी होऊ. आपल्या कुंभयात्रेची सुरुवात आपण करतोय या मा नर्मदेपासून. मी भेडाघाटला आहे आणि भेडाघाटच्या शासकीय विश्रामगृहाच्या एका कोपऱ्यातून, समोरच्या भागातून मा नर्मदेचं हे विहंगम दृश्य दिसतं. जबलपूरच्या जवळच मा नर्मदा उगम पावते आणि इथल्या डोंगर दऱ्यातून वाहत वाहत ती मध्य प्रदेशाला सुजलाम सुफलाम करत गुजरातकडे जाते आणि शेवटी अरबी समुद्राला मिळते. मा नर्मदेचं वैशिष्ट्य असं आहे की ही एकमेव पश्चिमेच्या अरबी सागरात विलीन होणारी नदी आहे. आजच्या कुंभयात्रेत आपण अनेक नद्यांचं दर्शन करणार आहोत. म्हणजे आज मी नर्मदेच्या काठावर आहे, पुन्हा यमुना तीरावर असेल, गंगा तीरावर असेल, पुन्हा एकदा नर्मदेच्या काठावर जाईल, क्षिप्रेच्या काठावर जाईल आणि या प्रत्येक नदीत पावन स्नान करून या सरितेचे आभार मानणार आहे. आणि हो, तुम्हाला मी कुंभ पण दाखवणार आहे. कुंभ यासाठी दाखवणार आहे की आत्तापर्यंतच्या यूट्यूबर, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स किंवा मीडियाकडून जो तुम्ही कुंभ पाहताय तो कुंभ जरासा वेगळाच आहे. कोणी IT वाल्या बाबाला दाखवत आहे, जो बाबा विदेशातून देशात आला आणि घरी गेलाच नाही, मग घरच्यांना कळलं आणि मग घरचे आले आणि विदेशातून बाबाला घेऊन गेले. ती कुंभमेळ्यातली कथा झाली.
आमच्याकडं एक सुंदर मुलगी, सुंदर डोळ्याची मुलगी कुंभमेळ्यात रुद्राक्षाच्या माळा विकते आणि ती मोनालिसा म्हणून प्रसिद्ध होते. कहाण्या तिच्या सांगितल्या जातात. कधी मोनालिसाची बहीण भेटते आणि मग तिच्याही कहाण्या सुरू होत्या. कुणी अघोरी बाबा काट्यावर झोपतो आणि कुंभमेळ्यात हे असलंच असतं, काट्यावर झोपणं, अंगाला भस्म लावणं एवढंच असतं, हे सगळं सांगितलं जातं. पण नाही, आपल्याला कुंभ जरासा वेगळा बघायचा आहे आणि तो असा बघायचा आहे की कुंभ आहे काय, गंगा यमुना काय सांगतायत, कुठला संदेश देतायत, हे सगळं त्या कुंभमेळ्यात जाऊन आपल्याला बघायचं आहे. त्यामुळं आजच्या पुरतं मी निघालोय एवढंच सांगतोय आणि पुन्हा सगळा कुंभमेळा जणू आपल्या दृष्टीसमोर येणार आहे. नमस्कार.